स्वराज्याचं स्वप्न पाहण्यापासून तर ते स्वप्न सत्यात उतरवण्यापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जे मावळे होते त्यातीलच एक सरसेनापती येसाजी कंक. जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सरसेनापती येसाजी कंक यांचा भुतोंडे या गावातील वाडा. सरसेनापती येसाजी कंक यांचे तेरावे आणि चौदावे वंशज आजही या ठिकाणी राहतात. आता जो आपण वाडा पाहतोय हा सरसेनापती येसाजी कंक यांच्या काळातील म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील असून अलीकडच्या काळात याची डागडुजी करण्यात आलेली आहे. वाड्यामध्ये वरच्या मजल्यावरती जाण्यासाठी एक जिना आहे आणि हा जिना अशा ठिकाणी आहे की नवीन माणसाला या ठिकाणी जिना असेल असे समजणार देखील नाही. ज्येष्ठ इतिहास संकलक श्री आप्पा परब यांनी भुतोंडे गावच्या संदर्भात सांगतात, भू म्हणजे भूमी, धरती किंवा जमीन आणि तोंड म्हणजे मुख्य, महत्वाचे, आणि म्हणूनच भुतोंडे म्हणजे राजगड किल्ल्याच्या जवळपासच्या भूमीवरील सर्वात मुख्य गाव. राजगड किल्ल्याच्या पायथ्याला असणारे सरसेनापती येसाजी कंक यांचे गाव. आजही या ठिकाणी आपल्याला जुन्या काळातील तलवारींसहित वेगवेगळ्या प्रकारची भांडी पाहायला मिळतात. वाड्याचे जे कौल आहेत ते इसवी सन अठराशे पासष्ट सालचे असलेले आपल्याला पाहायला मिळते. सरसेनापती येसाजी कंक हे खूप कमी वेळा या वाड्यावरती येत असत, कारण जास्त करून ते मोहिमेवरती आणि गडावरतीच असत. त्यामुळे या वाड्याची जी रचना आहे ती अशा प्रकारे केली आहे की या ठिकाणावरून आपल्याला राजगड पूर्णपणे पाहायला मिळतो. आणि मिळालेल्या माहितीनुसार असे समजले की ज्यावेळी सरसेनापती येसाजी कंक राजगडावरती येत त्यावेळी त्या ठिकाणी एक खून केलेली असे. त्या खूननुसार वाड्यातील लोकांना समजे की सरसेनापती येसाजी कंक हे गडावरती आलेले आहेत आणि त्यानंतर मग वाड्यातील लोक सरसेनापती येसाजी कंक यांना भेटायला गडावरती जात. गोवळकोंडेची राजधानी भागानगर म्हणजेच आत्ताचं हैदराबाद या ठिकाणी सरसेनापती येसाजी कंक यांनी एका पिसाळलेल्या हत्तीला हरवले होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एक एक मावळा कसा हत्तीच्या ताकदीचा आहे हे दाखवून दिले होते. सरसेनापती येसाजी कंक यांनी एका पिसाळलेल्या हत्तीला चित केलेल्या प्रसंगाचा व्हिडिओ मी अगोदरच बनवला आहे, तो आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. कृपया तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. मला खात्री आहे तो व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल.
तुम्ही ज्यावेळी राजगड पाहण्यासाठी आणि त्याचा अनुभव घेण्यासाठी जाणार त्यावेळी राजगडपासून फक्त अंदाजे दहा किलोमीटर अंतरावर असणारा भुतोंडे गावातील सरसेनापती येसाजी कंक यांच्या वाड्याला भेट द्यायला विसरू नका.